नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओचा भाग हा नऊ आहे, ज्यामध्ये आपण समाज कल्याण भरती दोन हजार चोवीसच्या परीक्षा दृष्टिकोनातून आपण रेग्युलरली परीक्षेमध्ये विचारले जातील या स्वरूपाचे आपण अतिशय महत्त्वाचे व अतिसंभव प्रश्न आपण रेग्युलरली आपल्या सिरीजमार्फत आपण कव्हर करत आहोत, जे की परिपूर्ण टी सी एस पॅटर्न आहेत. कारण का तुमची येणारी परीक्षा देखील टी सी एसच घेत आहे, त्यामुळे आपण परिपूर्ण टी सी एस पॅटर्न आधारित प्रत्येक पदासाठी उपयुक्त येणारी अशी अतिसंभव्य अति महत्त्वाचे आपण प्रश्न कव्हर करत आहोत. जर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही या मागील व्हिडिओचे पार्ट पाहिले नसाल तर त्या संपूर्ण व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे, तुम्ही या मागील व्हिडिओचे पार्ट देखील पाहून घ्या, त्यामध्ये देखील आपण अतिशय महत्त्वाची व अतिसंभव प्रश्न कव्हर केलेले आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपला आजचा भाग नऊ मधला प्रश्न क्रमांक पहिला असा आहे, जो की प्रश्न पहिला पंचवीस सप्टेंबर दोन हजार चौदा रोजी सुरू करण्यात आलेली दीनदयाल अंत्योदय योजना कशाशी संबंधित आहे? तर जे खालीलपैकी आपल्याला ऑप्शन दिलेले आहेत त्यापैकी कशाशी संबंधित जे आहे जे की दीनदयाल जे अंत्योदय योजना आहे ते आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे. आणि यामध्ये तुम्ही सर्वात एक महत्त्वपूर्ण गोष्ट लक्षात ठेवून घ्या की ही जी अंत्योदय योजना आहे, दीनदयाल अंत्योदय योजना, ही जी आहे पंचवीस सप्टेंबर दोन हजार चौदा रोजी सुरू करण्यात आलेली आहे. कारण का तुम्हाला परीक्षेमध्ये त्या योजनेचा तुम्हाला वर्ष देखील विचारण्यात येऊ शकतो, कधी सुरू झाली वगैरे, त्यामुळे इसवी सन देखील तुम्ही लक्षात ठेवून घ्या. तर याचं जे उत्तर आहे या ठिकाणी ते आहे ऑप्शन नंबर ब, जे की ग्रामीण आणि शहरी भागात कौशल्य विकास साधणे हे जे आहे याचं एक उद्दिष्ट होतं, जे की या संबंधित ही योजना होती दीनदयाल अंत्योदय योजना पंचवीस सप्टेंबर दोन हजार चौदा रोजी ही सुरू करण्यात आलेली योजना आहे. ऑप्शन नंबर ब याचं उत्तर होईल. त्यानंतरचा आपला प्रश्न क्रमांक दोन असा आहे पुढचा, T R Y S E M योजनेअंतर्गत कोणत्या वयोगटातील लोक प्रशिक्षणासाठी पात्र आहेत? जे काही ग्रामीण युवक आहेत, ग्रामीण युवकातील स्वरोजगारासाठी, स्वरोजगार देण्यासाठी सुरू करण्यात आलेली ही एक योजना होती. तर ती जी आहे योजना जे की कोणत्या वयोगटातील लोकांना प्रशिक्षण देण्यासाठी जे की होती किंवा कोणत्या गटातील वयोगटातील लोक पात्र होते या योजनेकरता, तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर ब, जे की अठरा ते पस्तीस वर्ष वयोगटातील जेवढे काही युवक असतील त्या ते जे आहे या योजनेसाठी पात्र होते. आणि ही जी योजना जी आहे थोडक्यामध्ये एकोणीसशे एकोणऐंशी साली सुरू करण्यात आलेली होती, परंतु समोर चालून एकोणीसशे नव्याण्णवमध्ये जे आहे जे की ग्रामीण स्वरोजगार योजनेमध्ये याचं जे आहे जे की विलीनीकरण करण्यात आलेलं होतं. तर मुख्यतः सुरुवात ही एकोणीसशे एकोणऐंशी जी आहे, परंतु एकोणीसशे नव्याण्णव साली त्याचं विलीनीकरण करण्यात आलेलं होतं. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न पाहू, जो की प्रश्न क्रमांक तीनचा आहे.
भारत सरकारच्या खालीलपैकी कोणता कार्यक्रम दारिद्र्यरेषेखालील ग्रामीण कुटुंबांना घर बांधण्यासाठी किंवा सुधारण्यासाठी मदत करतो? तर तो कोणता जो कार्यक्रम आहे? तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर जे की क, इंदिरा आवास योजना. ही जी योजना आहे जी की ग्रामीण भागातील जे की दारिद्र्यरेषेखालील ग्रामीण कुटुंबांना घर बांधण्यासाठी किंवा सुधारण्यासाठी मदत करणारी एक योजना आहे. ऑप्शन नंबर क या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी होणार असेल. त्यानंतर आपला प्रश्न चौथा असा आहे पुढील, निर्मल ग्राम पुरस्कार पुरस्कार कशाशी संबंधित आहे? तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर अ, जे की स्वच्छता या संबंधित हा पुरस्कार आहे. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न जो की प्रश्न पाचवा असा आहे, केंद्र सरकारकडून विद्या लक्ष्मी हे वेब आद-, हे वेब जे आहे, वेब पोर्टल आहे, हे वेब आधारित पोर्टल कोणत्या उद्देशाने सुरू करण्यात आले? केंद्र सरकारकडून विद्या लक्ष्मी वेब पोर्टल, तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर ब, जे की शैक्षणिक कर्ज यासाठी जे आहे थोडक्यामध्ये विद्या लक्ष्मी हे वेब पोर्टल सुरू करण्यात आलेलं होतं शैक्षणिक कर्ज यासाठी. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न जो की प्रश्न सहावा असा आहे, कोणाद्वारे जे की कोणत्या मंत्रालयाद्वारे अर्न वाईल you learn योजना सुरू करण्यात आली आहे? तर कोणत्या मंत्रालयाद्वारे ही योजना सुरू करण्यात आली, अर्न वाईल you learn? तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर अ, जे की पर्यटन मंत्रालय याद्वारे जी आहे ही योजना थोडक्यात सुरू करण्यात आलेली आहे.
जर मित्रांनो तुम्ही अजूनही samaj kalyan vibhag bharti दोन हजार चोवीसच्या परिपूर्ण तयारीसाठी मित्रांनो आपले अतिसंभव्य टेस्ट आणि नोट्स जर मित्रांनो तुम्ही घेतले नसाल तर मित्रांनो लगेच आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून मित्रांनो सर्व काही मिळून घ्या. त्यांची ऑफिशियली लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे, ज्यामध्ये मित्रांनो आपण टीसीएस पॅटर्न आधारित सर्व काही मित्रांनो शंभर टक्के अभ्यासक्रम कव्हर केलेला आहे. जर मित्रांनो तुम्ही याचा अभ्यास केला तर मित्रांनो तुम्हाला मार्केटमधलं कोणतंही चारशे किंवा पाचशे रुपये देऊन बुक्स खरेदी करण्याची गरज नाही किंवा मित्रांनो तुम्हाला मार्केटमधले कोणतेही दोन हजार तीन हजाराची कोचिंग किंवा मित्रांनो कोर्सेस घेण्याची आवश्यकता पडणार नाही. याद्वारे मित्रांनो तुम्हाला शंभर टक्के तुमचा अभ्यासक्रम कव्हर होणार असेल, ज्यामध्ये मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रॅमर, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी हे सर्व विषय मित्रांनो शंभर टक्के पद्धतीनं परीक्षा पास करण्यासाठी कव्हर होऊन जाणारे असतील. ज्यामध्ये मित्रांनो आपण गट क संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित आपण सर्व काही यामध्ये टेस्ट सिरीज व आपले मित्रांनो ई बुक जे की इन्क्लूड केलेले आहे, जे की तुमच्या अभ्यासासाठी शंभर टक्के फायदेशीर आहे. ज्यामध्ये टी सी एसच्या आतापर्यंतच्या महत्त्वाचे प्रश्न जे की टी सी एसने आतापर्यंत जेवढ्या काही एक्झाम घेतल्या आहेत त्यामधले जे काही रिपीटेड क्वेश्चन होऊ शकतात ते आपण सर्व काही यामध्ये इन्क्लूड केलेलं आहे. त्यासोबतच शंभर प्रश्न दोनशे गुणाची अशी आपण संपूर्ण काही आपली सविस्तर टेस्ट सिरीज मित्रांनो आपण यामध्ये इन्क्लूड केलेला आहे. तर तुम्ही त्याचा सराव केला तर परीक्षेमध्ये शंभर टक्के तुम्हाला त्याचा फायदा होणारा असेल आणि कमी वेळेमध्ये संपूर्ण तयारी यामध्ये तुमची होणारी असेल. तुम्हाला कोणतंही इतरत्र मार्केटमधलं बुक्स किंवा कोर्सेस लावून वेळ वाया घालण्याची गरज नाही मित्रांनो. सर्व काही एकाच ठिकाणी तुम्हाला शंभर टक्के अभ्यासाची तयारी करण्यासाठी येथे मिळून जाणार असेल. जर मित्रांनो तुम्हाला मिळवायचं असेल तर आपल्या ऑफिशियली व्हॉट्सअप सेलरशी आताच कॉन्टॅक्ट करून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांच्याशी लिंक दिलेली आहे, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून मित्रांनो सर्व काही स्टडी मटेरियल सॉफ्ट कॉपीच्या माध्यमातून लगेचच्या लगेच मिळून व चांगल्या आणि उत्तम तयारीला मित्रांनो लागू शकता. आणि मित्रांनो हे शंभर टक्के अतिसंभव प्रश्न आहेत, तुमच्या परीक्षेमध्ये शंभर टक्के विचारले जाऊ शकतात. त्यामुळे या गोष्टीमध्ये अजिबात मित्रांनो निष्काळजीपणा करू नका, लगेचच्या लगेच घेऊन चांगल्या व उत्तम तयारी लागा मित्रांनो. आणि ज्या विद्यार्थ्यांना खरेदी करायचं आहे मित्रांनो त्यांनीच कॉन्टॅक्ट करा, अन्यथा मित्रांनो तुम्ही कॉन्टॅक्ट नाही केलं तरी चालणार असेल. आणि किंमत देखील या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. तर ज्यांना ही परीक्षा क्रॅक करायची आहे त्यांनी शंभर टक्के कॉन्टॅक्ट करून सर्व काही मिळवून घ्या आणि चांगल्या उत्तम तयारीला आज या क्षणापासून लागू शकता.
विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही आपलं समाज कल्याणसाठी असलेलं सर्व जर स्टडी मटेरियल घेतला तर तुम्हाला मार्केटमधलं कोणतेही बुक्स घेण्याची गरज नाही किंवा तुम्हाला कोणते महागडे कोचिंग्स लावण्याची अजिबात गरज पडणार नाही. आपण परिपूर्ण टी सी एस पॅटर्न आधारित ए टू झेड अभ्यासक्रम यामध्ये आपण कव्हर केलेला आहे. त्यामध्ये तुम्हाला दहा टेस्ट रोज सरावासाठी व त्यासोबतच वाचण्यासाठी तुम्हाला ई बुक्स प्रोव्हाइड केले आहे, ज्यामध्ये आपण सर्व काही अभ्यासक्रम इन्क्लूड करून दिलेला आहे. त्यामुळे ज्या विद्यार्थी मित्रांना आपलं स्टडी मटेरियल घ्यायचं असेल त्यांनी नक्की आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांची ऑफिशियली लिंक देण्यात आलेली आहे. सर्व काही तुम्हाला ते पाच मिनिटांमध्ये आणि तुमच्या व्हॉट्सअपवरती मिळणार असेल, त्यामुळे तुम्हाला तयारीसाठी देखील एक चांगला वेळ त्या ठिकाणी मिळणारा असेल. त्यानंतर आपण पाहू पुढील प्रश्न, जो प्रश्न सातवा असा आहे, आम आदमी विमा योजना ही ग्रामीण भूमिहीन कुटुंबासाठी योजना जी आहे तर कोणती योजना आहे? तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर अ, जे की L I C. L I C एक अशी योजना आहे जी की ग्रामीण भागातील जे भूमिहीन कुटुंबासाठी विमा योजना आहे, ज्यासाठी आपण इन्व्हेस्ट करू शकतो आणि चांगल्या आपल्या फ्युचरची त्यामध्ये सेव्हिंग करू शकतो. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न, जो की प्रश्न क्रमांक आठवा असा आहे, खालीलपैकी कोणती एजन्सी किसान क्रेडिट कार्डच्या ऑपरेशनमध्ये समाविष्ट नाही? तर ऑपरेशनमध्ये समाविष्ट नाही असं म्हटलेलं आहे, कोणती एजन्सी आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की नाबार्ड ही जी एजन्सी आहे तर ही जी आहे जे की किसान क्रेडिट कार्डच्या ऑपरेशनमध्ये समाविष्ट नाही. ऑप्शन नंबर ड या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. त्यानंतर आपण पाहू आपला पुढील प्रश्न, जो की प्रश्न क्रमांक नऊ असा आहे आपला पुढचा, खालीलपैकी कोणती राजधानी ट्रेन सर्वात लांब अंतर कापते? तर कोणती राजधानी ट्रेन आहे जे की सर्वात लांब अंतर कापते अंतर? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की दोन two four three five Dibrugarh शहर ही जी जी काही राजधानी ट्रेन आहे सर्वात लांब अंतर कापते. ऑप्शन नंबर क या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न, जो की प्रश्न क्रमांक दहावा असा आहे, खालीलपैकी कोणते बंदर नाही? तर कोणते या ठिकाणी बंदर नाही असं म्हटलेलं आहे. तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर क, जे की डायमंड हार्बर हे जे आहे थोडक्यामध्ये हे बंदर नाही, तर बाकी हे सर्व जे आहे जे की बंदर आहे, ज्यामध्ये पारदीप हे जे बंदर आहे जे की ओडिसा स्टेटमध्ये आहे हे, त्यानंतर हल्दिया, हल्दिया हे जे आहे जे की वेस्ट बंगालमधलं हे बंदर आहे, त्यानंतर धमरा हे देखील ओडिसामधीलच एक बंदर आहे, परंतु या ठिकाणी क ऑप्शन हे बंदर नाही, म्हणून ऑप्शन नंबर क या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल.
त्यानंतर आपला पुढील प्रश्न जो की प्रश्न अकरावा असा आहे, जागतिक बँकेचे मुख्यालय कोठे आहे जागतिक बँकेचं? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की वॉशिंग्टन डी सी हे जे आहे जे की जागतिक बँकेचे मुख्यालय आहे. त्यानंतर प्रश्न बारावा आपला, डॅश यांनी ग्रीनविच जे की ग्रीन बँकिंग चॅनल सुरू केलं आहे, तर कोणी केलेलं आहे? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर अ, जे की एस बी आय. तर एस बी आयने जे आहे ग्रीन बँकिंग चॅनल सुरू केलेलं आहे. त्यानंतरचा प्रश्न तेरावा आपला, अन्नधान्यासाठी किमान आधारभूत किंमत वर्षात लागू करण्यात आली, थोडक्यात कोणत्या वर्षी लागू करण्यात आली? तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर क, जे की एकोणीसशे चौसष्ट साली जे आहे जे की लागू करण्यात आली. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न जो चौदावा प्रश्न असा आहे, भूमिहीन मजुरांना श्रीमंत मजुदाराकडून जमीन भेट म्हणून भूदान योजना जे की सुरू केली, तर कोणी सुरू केली? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की आचार्य विनोबा भावे यांनी जे आहे जे की सुरू केलेली होती. त्यानंतरचा आपला प्रश्न पंधरावा पुढील, खालीलपैकी कोण जे आहे इंटरनॅशनल मॉनिटरी फंडचे मुख्य अर्थशास्त्रज्ञ म्हणून काम करत होते किंवा आहे होते? तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर थोडक्यात ड, जे की रघुराम राजन हे जे आहे जे की इंटरनॅशनल मॉनिटरी फंडचे मुख्य अर्थशास्त्रज्ञ म्हणून काम करत होते. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न जो की प्रश्न सोळावा आहे, जे की ब्लॅकबोर्ड काळा दिसतो कारण ते, तर त्याचं आपल्या या ठिकाणी कारण सांगायचं आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की कोणताही रंग प्रतिबि-, अ, प्रतिबिंबित करत नाही म्हणून जे आहे जे की ब्लॅकबोर्ड हा काळा दिसतो. ऑप्शन नंबर ब हे या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. त्यानंतर आपला पुढील प्रश्न जो सतरावा असा आहे, लोखंडी खिळा गंजणे त्यामागचं कारण काय आहे? तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर ब, जे की लोखंडी गिळा, खिळा गंजणे हे जे आहे कारण त्याचं वजन वाढते म्हणून ऑप्शन नंबर ब ह्या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. तर असे हे आपल्या आजच्या व्हिडिओमधले काही आपण टॉप सेव्हन्टीन क्वेश्चन्स आपण कव्हर केलेले आहेत समाज कल्याणसाठी, ज्यामध्ये आपण विविध विषयातले जी के मधीलच करून सब टॉपिक्स आपण त्यामध्ये कव्हर केलेली आहे. तर ज्या कोणी विद्यार्थी मित्रांना आपलं टी सी एस पॅटर्न आधारित समाज कल्याणच्या परिपूर्ण तयारीसाठी आपलं स्टडी मटेरियल हवा असेल त्यांनी नक्की आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून मिळवून घ्या. तुम्ही कोणत्याही पदाकरता अप्लाय केला असेल, ज्यामध्ये गृहपाल असो, समाज कल्याण निरीक्षकचा असो किंवा इतर कोणतेही पद असो, त्या सर्वांसाठीच हा आपला स्टडी मटेरियल अतिशय उपयुक्त असणारा आहे. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन प्रश्नांसोबत, नवीन काही अपडेटसोबत. तोपर्यंत बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.